तुम्ही आंदोलन केलेला आहे काय मागणी आहेत त्या संदर्भात आपल्याला निवेदन दिलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांना राज्यातील जवळपास अडीच लाख विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खेळ खंडोबा या राज्य सरकारने आणि या शिक्षण मंत्र्यांनी लावलेला आहे आरटीई ची जी प्रक्रिया आहे त्याबाबत राज्य सरकारने अत्यंत चुकीचा निर्णय घेतलेला आहे काही संस्था कोर्टामध्ये गेल्या आणि कोर्टाने त्याला स्थगिती दिलेली आहे की राज्य सरकारने जो आदेश लागू केला आहे तो शिक्षण हक्क विरोधी आहे तात्काळ तो आदेश परत घ्यावा असं कोर्टाने सांगितलेला असताना देखील आज आजपर्यंत राज्य सरकारने तो आदेश परत घेतला नाही त्याच्यामुळं राज्यातील जवळपास अडीच लाख विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे आरटीच्या मार्फत जे पंचवीस टक्के कोटा असतो त्याची प्रवेश प्रक्रिया न्यायालयामध्ये रखडली गेलेली आहे याच्यामुळं ज्याने फॉर्म भरलेले आहेत अशा पालकांना आणि विद्यार्थ्यांना वाटतंय की आपल्या मुलाचं आता भवितव्य काय असेल त्यांना म्हणजे त्यांचं मानसिक खच्चीकरण होत आहे विद्यार्थ्यांचं पण होत आहे आणि पालकांचं पण आहे आज शाळा चालू होऊन जवळपास पंधरा दिवस हो झालेले आहेत विद्यार्थ्यांना चिंता वाटते आणि पालकांना चिंता वाटते की यावर्षी आपल्या मुलाला ऍडमिशन मिळेल का नाही आणि आपल्या मुलांची कुठेतरी शैक्षणिक अडचणी होईल म्हणून पूर्ण पालक या राज्यातील विद्यार्थी असतील पूर्ण चिंतेत आहेत आम्ही आज जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे की तात्काळ हा राज्य सरकारचा आदेश परत घ्यावा आणि या राज्यातील जी आर टी ची प्रवेश प्रक्रिया आहे ती सुरळीत चालू करावी अन्यथा आम्ही या ठिकाणी आज शिक्षण मंत्र्याचं खाली मुंडकवर पाय आणि राज्य सरकारचं खाली मुंडकवर वरपाय करायचं धोरण या ठिकाणी आम्ही शिवसेनेने अवलंबून